S M B news channel and print media यूट्यूबवरील वृत्तवाहिनीवर आपले स्वागत. अत्यंत लक्षवेधी बातम्या. ॲडव्होकेट रोहिणी जाधव, मुंबई यांची दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हल पुणे दोन हजार सव्वीस या विचारपीठावर कविता सादर करण्यासाठी व फेस्टिव्हलचे अध्यक्ष म्हणून निवड. पुणे येथे माननीय श्री विजय वडवेराव यांनी एस एम जोशी फाउंडेशन सभागृहात दिनांक दोन ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलमध्ये काव्य महोत्सवाचे आयोजन केले आहे. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या महान उत्तुंग कार्याचा प्रसार प्रचार करण्याचे महान कार्य तसेच भारतीय संविधानाचा प्रसार प्रचार करण्याचे उदात्त कार्य करण्याच्या हेतूने आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हलची सुरुवात माननीय श्री विजय वडवेराव यांनी केली. जानेवारी दोन हजार सव्वीस हे फुले फेस्टिव्हलचे दुसरे वर्ष आहे. फुले फेस्टिव्हलच्या काव्य महोत्सवात आपली कविता सादर करण्यासाठी सुप्रसिद्ध कवयित्री माननीय ॲडव्होकेट रोहिणी आनंद जाधव, मुंबई यांना निमंत्रित करण्यात आले आहे. माननीय श्री विजय वडवेराव यांनी त्यांना निवडपत्र दिले आहे. त्याबद्दल कवयित्री माननीय ॲडव्होकेट रोहिणी आनंद जाधव यांचे अनेक मान्यवरांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.
माननीय ॲडव्होकेट रोहिणी जाधव, मुंबई ह्यांना प्राप्त झालेले निवडपत्र. भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा. दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हल दोन हजार सव्वीस. निवडपत्र दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. प्रति फुलेप्रेमी ॲडव्होकेट रोहिणी जाधव, मुंबई. विषय: दुसऱ्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हल पुणे दोन हजार सव्वीसच्या विचारपीठावर कविता सादर करण्यासाठी व फेस्टिव्हलचे अध्यक्ष म्हणून आपली निवड झाल्याबाबत आपले हार्दिक अभिनंदन. दुसरा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हल पुणे दोन हजार सव्वीस हा एस एम जोशी फाऊंडेशन सभागृह, पुणे येथे दिनांक दोन, तीन, चार व पाच जानेवारी दोन हजार सव्वीस असा चार दिवस आयोजित होणार आहे. क्रांतीसुर्य महात्मा जोतीराव फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या उत्तुंग कार्यकर्तृत्वाचा प्रसार, प्रचार व भारतीय संविधानाविषयी जनजागृती करण्याच्या उदात्त हेतूने देशात पहिल्यांदा पुण्यात फुले फेस्टिव्हलची सुरुवात झाली. या फुले फेस्टिव्हलमधील काव्यमहोत्सवात कविता सादरीकरणासाठी आपल्या कवितेची निवड झाली असून दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण कविता सादरीकरणासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. कविता सादरीकरणासाठी आपणास तीन मिनिटांचा वेळ दिलेला आहे. कविता स्वरचित असावी. आपण फुले फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी चारही दिवस उपस्थित राहू शकता. आपणास चहा, नाश्ता, दर्जेदार जेवणाची चारही दिवस मोफत सेवा दिली जाईल. कविता सादरीकरणानंतर आपणास आकर्षक दर्जेदार सन्मानचिन्ह व सहभाग प्रमाणपत्र सन्मानपूर्वक दिले जाईल.
संविधान खंड ग्रंथ व संविधानमय शालेय पॅड मिळणार आहे. आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलसाठी प्रवेश विनामूल्य आहे. धन्यवाद. हार्दिक शुभेच्छा. जय ज्योती, जयसाऊ, जय फातिमा, जयलहुजी, जयभिम, जयसंविधान. विजय अभिमान वडवेराव, आयोजक, भिडेवाडा देशातील मुलींची पहिली शाळा, आंतरराष्ट्रीय काव्य जागर अभियान, आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिव्हल दोन हजार सव्वीस.